नमस्कार, SCN news चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. नाशिकच्या सातपूर भागातील पपाया नर्सरीजवळ एका दुचाकीस्वार महिलेला कंटेनरने धडक दिल्याने त्या जागीच ठार झाल्या. आज दुपारी घडलेल्या ह्या घटनेमुळे परिसरात हळहळ व्यक्त केली जात आहे. स्वाती बेलेकर, राहणार त्र्यंबकेश्वर असे मृत महिलेचे नाव असून त्या दुचाकीने त्र्यंबकेश्वर येथून नाशिक शहराकडे येत होत्या. सातपूरच्या पपया नर्सरी परिसरामध्ये त्या दुचाकीने जात असताना दुचाकी घसरून स्वाती बेलेकर या खाली पडल्या. मात्र मागून येणाऱ्या कंटेनरच्या चाकाखाली त्या सापडल्याने जागीच त्या चिरडून त्यांचा मृत्यू झाला. अपघातानंतर या कंटेनरच्या चालकाने या भागातून पलायन केले. या घटनेची माहिती मिळताच सातपूर पोलिसांनी तातडीने घटनास्थळी धाव घेत या भागातील वाहतुकीची कोंडी दूर केली. अपघातानंतर मात्र ह्या परिसरामध्ये मोठी गर्दी झाली होती. काही काळ वाहतुकीची कोंडी झाली, मात्र या ठिकाणी नित्याचीच होणारी वाहतुकीची कोंडी ही परिसरातील नागरिकांसाठी डोकेदुखी ठरते आहे. या भागामधील वाहतुकीची कोंडी कमी करण्यासाठी कायमस्वरूपी उपाययोजना करावी, अशी मागणी परिसरातील सामाजिक कार्यकर्त्यांनी केली आहे. त्र्यंबकेश्वर येथील महिलेचा जागीच चिरडून मृत्यू झाल्यामुळे परिसरात हळहळ व्यक्त केली जात आहे. SN न्यूजसाठी प्रतिनिधी, सातपूर. धन्यवाद.